श्री स्वामी समर्थ प्रशाला अरळी द येथे मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा मराठी भाषा समृद्ध करायची असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी एस के स्वामी सर यांचं प्रतिपादन महाराष्ट्राच्या ऐतिहासिक सांस्कृतिक व भाषिक सौंदर्यात भर टाकणारे कवी कुसुमाग्रज प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी सर यांचं प्रतिपादन श्री स्वामी समर्थ प्रशाला अरळी द येथे कवी कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला प्रारंभी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री मल्लिकार्जुन प्रशाला बोरेगावचे मुख्याध्यापक श्री एस के स्वामी सर व श्रीक्षेत्र धोत्री येथील भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री स्वामीनाथ कलशेट्टी सरांच्या हस्ते करण्यात आलं या प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध काव्यप्रकार म्हणजे अभंग ओवी पोवाळा गवळण कविता चारोळ्या सादर केल्या तर काही विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचं महत्व विषद केलं या प्रसंगी बोलताना श्री एस के स्वामी सर म्हणाले की मराठी भाषेमुळे आपण वैभव संपन्न बनलोय कारण मराठी भाषा ही अलंकाराने सजलेली ही भाषा वृत्ते छंद म्हणी वाक्यप्रचार निसर्ग काव्याने व्यापलीय मराठीला राजभाषा करण्यासाठी समृद्ध करण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करावी असं आवाहन केलंय तसेच स्वामीनाथ कलशेट्टी सरांनी मराठी भाषेचा सा इतिहास सांगताना मराठी भाषेची वैभव संपन्नता स्पष्ट तस केले तसेच सांगा कसं जगायचं आई कना बाब निसर्ग या कविता सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण तेलुगू निसर होते कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नववी वर्गातील कुमारी सुहाना गामाजी व राजनंदिनी कलसुरे प्रस्तावना आठवी वर्गातील कुमारी विशाखा निकम यांनी केलं तर उपस्थितांचा आभार मराठी विभाग प्रमुख श्री कोरे एम एम सरांनी यांनी केलं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूपाली रामशेट्टी संदीप स्वामी पाटील सर यांनी विशेष प्रयत्न केले यावेळी सर्व शिक्षक शिक्षक शिक्षकेत्र कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी